नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गेलो आहोत कुर्ले पकडण्यासाठी व्हाळामध्ये. तुम्ही पाहू शकता, पहिली कुर्ली आम्हाला गावलेली आहे आणि ही मिरगाची कुर्ले आहेत. तरी पाऊस एवढं यंदा पडलो पण पाणी खूप कमी आहे. पहिली भवानी झालेली आमची, मोठीच कुर्ली गावली आहे. कसले डेंगे आहेत बघा कुर्लीचे. मस्त कुर्ली धुतलो आम्ही, पिशवीत टाकलं कुर्ली ती. पुढे आणि एक आमका दुसरी कुर्ली दिसली, बघू शकतास. त्याच्यापेक्षा एक लहान हा, पण ठीक आहे. ही मिरगाची कुर्ली असल्यामुळे एका चव पण एक नंबर असतं. दोन कुर्ले झाले आहेत. आणि एक कुर्ली भेटली बघा, पळवती. पोरं का आणि सोडले नाही अजून, कारण कालच जाम पाऊस पडलो ना. हे बघा, आणि एक कुर्ली गावली आहे, लाल कुर्ली आहे. गाळीची कुर्ली असते ना ती कुर्ली आहे ही. एक सेमच साईज असतं. जाम झावड, पाणी कमी आहे तरी. हे बघ, आणि एक गावली आहे पप्पांका कुर्ली. चांगली धुवून घेऊ काही पोरं असतात ना ती ज्योतिक सोडू काही, म्हणजे ती बिळा धरतली, पुढच्या वर्षी नवीन कुर्ली गावतली. पावस वाज वाज कमी आहे म्हणून आम्ही म्हटलं कुर्ल्यांका बघूया तरी गावतात काय. हे बघा कशी कुर्ली लपाना बघा, पहिल्या वासा कशीच कुर्ले भेटतात. हे बघा आणि एक भेटली. ही वाज जास्त मोठी आहे. डेंगे बघा, डेंग्याची पळता. डेंगे धरल्यांना साकटतली आहे. हे बघा दुसरी गावली. वाईट वाईट पुढे चालला ना एक कुर्ली गावात धरवतली. कसली हा बघा, एकच साईज आहे कुर्ल्याची, एकही कुर्ली काय नाही.
मस्त की उद्या रसो करायचो कुर्ल्याचो. चांगली धुवून घ्यायची कुर्ली आणि ती पिशवीत टाकायची. आणि कुर्ली घावली दुसरी. शी पगडल्यान डेंगे. ही बघा, ही पोरावली कुर्ली. पोटात माका पाच अशी कुर्ली ह्या असतात पोरं. आणि ही आज मोठी कुर्ली आहे सगळ्यात. कसली हा बघा. पोटाचे पोराच पोरं होत. काठी मस्त की साफ करायची पोरं, म्हणजे ती पुढच्या वर्षात गावतली. ही बघा दुसरी धोती होती, धोती कसली हा बघा. डेंगे तर बघूच नको. ज्या मोठी. अरे बाबा, केवढी डेंगे. आता एवढी कुर्ली आहे. मस्त की साफ करून घेतलंस ना की कुर्लीची पोरा बिळा धरतली धोतीक सोडले. पप्पा वांगडा इल्लय कुर्ली. पहिल्या वर्षी गावली. उभं राहायचो.